राजा आणि बकासूर लवकरच पळतील की राजा डावीनं जो उपाय चालू केला की एकदम मैदान झालं की लगेच तिसऱ्या मैदानात बकासूर संघ पळलेला दिसेल मला लय मेसेज येतात इन्स्टाला कि राजाची आणि बकासूरची गाडी ताय पडा संपत आलेला तुम्ही जसं म्हणाला तसं आता काय सध्या स्थिती आहे आणि कसं एक्सटेंड वगैरे होणार झाले सगळे हो देऊ करू पैसे पटवा हे ते म्हणायचे पण बेट तर कोणच नव्हतं दिली तर दोन दोन वेटिंग करायला लावायची अचानकच फोन करून सांगणार की आता उद्या नको उद्या जर पुढच्या मैदानात कधी पैसे तर त्यांनी अगोदर घेतलेले असायचे खूप म्हणजे एक वेगळा चमत्कार घेतलं गोष्ट बसल्या परवा माझ्या एक पैरा मोडलाय मला ती गोष्ट खूप माझी वेदना नाही होती ती गोष्ट अर्जुन लगे पण राजाला एक दोन नंबर परत निर्णय घेतला की नाही घरचीच गाडी हा चिंचा उर्मिला ताई यांची मुलाखत घेण्यासाठी आणि जे ट्रॉफीज आहेत त्या सर्व राजाने आणि अर्जुनने जिंकलेल्या चषक पाहू शकता आपण ताई आहेत ता आपल्यासमोर शेठजी पण आहेत आणि सरकार ग्रुप चे एक प्रामुख्य मेंबर्स पण आहेत आपल्यासमोर हर्ष भाऊ आहेत ऋषी भाऊ आहेत नमस्ते मॅडम काय सांगाल एक पुसेच मैदान आणि पुसेगाव मैदानामध्ये घरची गाडी पाहिजे आणि झालेला काय आनंद होतात बैलगाडी प्रेमी आहेत ती वर्ष वर्षभर वाट बघतात कुसेगाव मैदानाची पण कुसेगाव मैदानाची वर्षभर वाट बघितली छोटी घरची गाडी पळवायचं ठरलं आणि आपाने गाडी बोलायला ठेवली आता आनंद आहे शेवागिरी महाराजांचा आशीर्वाद भेटला एक नंबर आता कधी होती बघूया इच्छा एक नंबर करायची पण गुलाल तर आहे कंटिन्यू ताई तुम्ही जवळपास झालं दीड ते दोन वर्ष झालं या क्षेत्रामध्ये आहात तुम्हाला पण बरेच जणांनी सांगितलं असेल की त्या गुलालाच महत्व भरपूर आहे आणि एक बैलगाडी मालक म्हणून प्रत्येकाची इच्छा असते की तो एक गुलाल प्राप्त व्हावा पण आज घरची गाडी पळवून विशेष म्हणजे तो गुलाल प्राप्त झाला ही कसं पुसेगावचं मैदान आपली आपल्या आहे त्यामुळे प्रत्येकाला वाटतं ना तिथं आपली गाडी राहावी नशिबाने काही काही लो लोकांच्या राहिल्या नाही त्या पण आपली गाडी बोलात राहिली आनंद आहे याचा तो निर्णय कसा घेण्यात आला की एवढ्या मोठ्या मैदानात तीच गाडी पळवायची ऍक्च्युली माझं आणि बापू दादांचं ठरलं होतं आपण गाडी फुडून पळवूया म्हणून पण काय कारणानं अर्जंट लय तुझे पहिले चांगले पण राजाला एक दोन नंबर येत होते परत निर्णय घेतला की नाही घरचीच गाडी म्हणून दादा पण म्हणले तर काय अर्जुनचा करार आलाय संपत घरची गाडी आणूया आणि आप्पा पण मला म्हणले घरच्या गाडीवर जास्त भर द्या मी तुम्हाला लय नाही बुलात तर नेहमी तो त्या पण ऐकलं आता अर्जुनच्या कडे येऊयात अर्जुनचा करार संपत आलेला तुम्ही जसं म्हणाला आता काय सध्या स्थिती झालं असं की एकतीस जानेवारी पर्यंत आपला लेखी करार आहे ऍक्च्युली ठरला होता तसा शाब्दिक करार बारा महिन्यांचा पण जगताप शेटला आणि विजूभाऊ काळेंनाच माहित होतं की मुंबईला दोन महिना बैल पाळणार आहे संदीप भाईंच्याकडे ते मला काही माहित नव्हतं ते त्यामुळे त्यांनी तिथे ते बोलले आणि विजूभाऊ विलास हो म्हणले चौदा महिने झाले पण शेठजींचं म्हणणं होतं की आपण तर बारा महिने शाब्दिक होता आपला म्हणून कुशेगावच्या मैदाना दिवशीच विलास ना फोन केला संध्याकाळी विलास ना म्हणलं की उद्यापासून तुमचा तुमचा मार्ग मोकळा तर आमच्या शेठजींची इच्छा आहे मी बाबा बारा महिन म्हणलो तर माझं बारा महिनच राहील मी काही त्या पेपराकडे जात नाही मी शब्दाला किंमत देतोय म्हणून त्यांना सांगितलं तर ते म्हणले नाही नाही ताई तुम्ही आत्ताच काय बाईट देऊ नका मी हाऊसला येतो आपण पुढं बसू आणि करा संपल्याचं माझं मी घोषित करतो तुमचं बोलू नका शांत बसा विलासभावनीच मला बोलवलं आता ज्यावेळेस जे प्रेक्षक चाहते आलेले राजाचे झाले अर्जुनची झाले एक मनामध्ये त्यांची पण इच्छा होती की दोघांनी काहीतरी करावं आणि त्यांच्या आशीर्वादामुळे हे शक्य झाले सर्व माझं नंदी पळतेतच माझ्यासाठी म्हणेन माझ्यासाठी असो विलास भोंशासाठी असो कंदोच्या दादासाठी असो दूर पळतेत पळतात आपापल्या नंदी आपापल्या मालकांच्या साठी पण घरची गाडी त्याचा एक वेगळाच आनंद असतोय त्याच्या त्याच्या घरच्या गाडीच्या केसरी झाली माझा मला अभिमान आहे ताई बैलगाडी क्षेत्र चांगले पण अनुभव असतील काही वाईट पण अनुभव पहिल्या संदर्भात असतील तर काय अनुभव कशा पद्धतीने येतात आता सध्या चांगले आहेत अर्जुनच्या कराराच्या अगोदरच म्हणजे वेगळंच होतं ती माझं बैलगाडी क्षेत्र सगळं कष्ट स्ट्रगल हेच होते अर्जुनच्या करारानंतरचे नंतरचे दिवस सगळे चेंज hmm. की पूर्ण मला फोन येते पहिल्यासाठी मला कधी कुणाला पहिल्यासाठी फोन करावा लागला नाही राजा दावणीला आलाय तसा अर्जुनचा पावला पाऊल टाकतेस आताच <laughs> सुवर्णकारणी म्हणेन की मला बी वाटलं नव्हतं की मी एवढ्या टॉपला खेळीन एवढ्या कमी वेळेत <laughs> तसं म्हणायला गेलं तर मला सव्वा वर्ष ते दीड वर्षच झालंय अर्जुन आपल्या दावणीला सहा महिने अगोदरच अर्जुन दावणीला याच्या सहा महिने अगोदरच माझा रुबाब वादळांचा काळ होता पण ती काही पळायला नाही अर्जुन आल्यापासून अगोदर झालाय ताई सुरुवातीला ज्यावेळेस रुबाब झाला अजून एक नंदी वादेल तर ती एक संघर्षाचा काळ होता त्यावेळेस तुम्ही स्वतःहून पायऱ्याला फोन करायचा बैलगाडी मालकांना त्यावेळेस काय म्हणजे त्यांची काय रिस्पॉन्स यायची सगळी उघडच बोलायची ऍक्च्युली ते बघूनच शेटजीने निर्णय घेतला की नाही चांगला एकदम नंदी तुला घेऊन देतो जेणेकरून समोर न तुला फोन आले पाहिजेत अगोदर करार झाला पण ज्या वेळेला रुबाबच्या आणि वादळाच्या वेळेला मी फोन करायचे सगळे म्हणजे तोंडावर वाईट कोणच बोलत नव्हतं सगळे हो देऊ करू पैसे पटवा हे ते म्हणायचे पण तर कोणच नव्हतं वैदी दिली तर दोन दोन महिन्यानं वेटिंग करायला लावायची अचानकच फोन करून सांगणार की आता उद्या नको उद्या आमचं बैलागे परत पुढच्या मैदानात कधी तर पळू पैसे तर त्यांनी अगोदर घेतलेले असायचे आता नाही आता वेगळा काळ आहे आता द्यावी लागते का वायदी मलाच फोन कोण म्हणतोय की ताई तुम्हाला पैसे तर भाडं देतो तर आम्हाला बैल द्या म्हणजे कधी एक रुपये कोणाकडं ना भाडं घेणार वायती घेणार तुम्ही एक पावती टाकायची मी एक पावती टाकणार व्यवहारानं काय असेल ते ड्रायव्हरचं काढायचं आपल्या काय ताई तुम्ही ते ज्यावेळेस तुम्हाला वायदी मागितली जायची ते दिवस तुम्ही पाहिलेले आहेत त्यावरूनच तुम्हाला ते म्हणजे जाणीव आहे की बाबा काय मानसिक परिस्थितीतनं तो व्यक्ती जातो ते तुम्हाला माहिती आहे ते अनुभव तुम्ही घेतलेला आहे त्याचा तर फायदा आता तुम्ही म्हणजे होतोय का म्हणावं लागेल त्याचा फायदा होतोय ती शिकाय भेटलं मला बाबा नव्हती वेदनेदा परिस्थिती असंच म्हणणं असतं की आपण थोडी वायदी देऊन बैलगुला ताणू गुलाला ताणल्यानंतर व्यवहार करू व्यवहार झाल्यानंतर त्यांना एक चार रुपये मिळतील पण परवा शेठजी नमस्ते नमस्ते एक ताईंवरती विश्वास आणि एक बैलगाडा मालकी मालकीन म्हणून ताईमध्ये पाहताना कसं वाटतंय आता एक सक्सेसफुल बैलगाडा मालकी तिच्या कष्टा यश आलं मेहनत घेतली सुरुवातीपासून त्याचं यश आलं कुठंतरी तिने सांगितलं एक वर्ष तेवढ्या मोठ्या म्हणजे लिहिणी बरोबर झालं आणि टॉप दाखवलं आणि एक त्यावेळेच ज्यावेळेस सेमीला तुम्ही तिथे होता समोर बघताना पाहताना मला वाटतं प्रत्यक्षात तुम्ही तिथे मैदानात दाग होता त्यावेळेस दोघं जण तर त्यावेळेस तो अनुभव कसा होता परत तो ज्यावेळेस तुमच्या म्हणजे राजेच्या अंगावरती अर्जुनच्या अंगावरती गुलाल पडलेला तुम्ही पण गुलालात मागलेला त्यावेळेस तो आनंद प्रसंग कसा होता त्यावेळेस एखाद्या गोष्टीला जर आपल्याला जर सक्सेस खरोखर मला दुसरी गोष्ट आम्ही पहिल्यापासून आमचं उशी असते चला गुलाब भेटला बस नंबर पहिला दुसरा असं ते जे इच्छा गेली तिसरी पैसे गाडा ती तेवढी इच्छा पूर्ण आहे विषय सांगतात आम्हाला बाकी असं बाबा प्रत्येक ठिकाणी एक नंबर व्हावा किंवा प्रत्येक ठिकाणी ह्याच्यात राहावा असं काही गुलाब मिळाला बरं पळतात बैल का तर पळतात त्यामुळे ते आहे त्या टॉपच्या असल्यामुळे काही विषय तणाव राहत नाही गट पासून का शेन पाच होईल का वगैरे असं त्याचं काय आणि टाइमची भूमिका एकदम स्पष्ट असते म्हणजे काय असेल ते म्हणजे बोलून दाखवत असं काय नसते की बाबा काही मनामध्ये काहीच नसते काय असेल ते बोलून दाखवतो त्याविषयी काय सांगतो भूमिका स्पष्ट असते लक्षात पहिल्यासाठी वगैरे काय लोकांना म्हणलं असते की तुम्ही ह्या बैला बरोबर पळवा त्या बरोबर पळवा पण ह्या ह्या समस्या आहेत त्या बैलाचा जोटा एक दोन्ही डाव एखांदे असतील तर पळवता येत नाही गाडीत दोन्ही उजवी खांदे असतील तर पळवता येत नाही एखादा बैल बाहेरला पळतो एखादा पळत नाही किंवा एखाद्याचं चोट खालीवर आहे उंची जास्त कमी जास्त आहे कुणाचं तळ जास्त आहे कुणाचं तळ कमी आहे ह्या समस्यांना भरपूर माझ्या लक्षात आता त्यामुळे मी पहिले काय म्हणू बा तुम दे ना प्रत्येकाला बिल काय फरक पडतोय चांगली चांगली लोक आहेत चांगले गरीब आहेत काय म्हणजे आवाज देवा प्रत्येकाबरोबर ह्याची समस्या खरी मला ते लक्षात आली की प्रत्येक बायला पडू पळू शकत नाही आता समजा ज्याचा तळ कमी आहे त्या बायला तळ जास्त असं बैल पळू शकत नाही दोन्ही डावाखाली असतील तर पळू शकत नाही अशा बऱ्याच समस्या मला ते त्या दिवशी आम्ही जेव्हा मुंबईला मतदान गेलो तेवढी मोहील बरोबर झाल्यानंतर लक्षात आपल्याला दोन्ही बैल आपल्याला डावीला नाही आणि जसा राजा आपला दुसरा झालाय तसा आपण डावीने टाकला नाही एकदा तास बदलला म्हणून दादाने डेअरिंग केलं नाही डावीने टाकायचं मग आमचं मुलीचं माझं तेच बोलणं चाललं अशा समस्या येतात बैठकांच्या की त्यामुळं खाली जे छातीवर आमच्या प्रेक्षक आहे त्यांनी लक्षात घ्यावं की कुठल्या बैलाबरोबर एखाद्या बैलाबरोबर गाडी का पडत नाही किंवा त्यांचं पैर का होत नाही म्हणजे प्रत्येक ठिकाणी माहिती सुटे असा विषय नाही ही समस्या आहे एक तर जोट जोडणं खांदा जोडणं तळ जोडणं ह्या सगळ्या समस्या असल्यामुळे मला सर्व टेक्निकल गोष्टी जे झाल्या जा, म्हणजे तुम्ही म्हणाल तसं झोट वगैरे म्हणजे बैलाची हाईट सेम पाहिजे ताळाला बैलाची बा, स्पीड काय सु परत ज्यावेळेस निकाल रेषेचे तेव्हा कोटला बैल वडतोय जास्त ते सर्व गोष्टी झाल्या परत सेकंड वगैरे पण महत्वाचं ठरतं का म्हणजे किती सेकंदामध्ये तो वर जातोय वगैरे त्या गोष्टी पण मला महत्वाच्या आहेत काय शेठजी मला म्हणत असतात यांना बैल द्या त्यांना बैल द्या मी शेठजीना सांगत असते की गाडी जुडी पण पाहिजे नाही तर फुल फॉलमून वर येण्याचा अर्थ नाही ना त्यामुळे मी शेठजीना समजावून सांगत असते त्यामुळे ते आता बोलले Uh, मॅडम uh, सर्व अनुभव घेतलेले uh, आहेत बैलगडी क्षेत्रातील ऍज uh, अ बैलगाडा मालकीन झाला आयोजक म्हणून पण अनुभव घेतलेला आहे तर बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे की तुमचं मन परत एकदा बदललंय का म्हणजे आम्हाला दुसरं पर्व पाहायला मिळेल का तर आता आता काय वाटतंय का त्याच म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स काय आहेत का लोकांची इच्छा आहे, आहे की न्यूज तर करू याच्या विचार पर्व दुसरे येतील काय अजून विचार बदलते बघूया त्याची ठरजी सगळं पॉसिबल आहे पैसे काढू शकतो बाकीच गेल्या वर्षी आम्हाला सपोर्ट राहतात जिजे जेवढून त्यांचं सगळं त्याला परि पन्नास टक्के मागचं आमचं आयोजन करताना मला वाटतं पन्नास टक्के साथ ही सरकारची होती आमचे स्वराज्य शिव स्वराज्य वाले होते नव्हतं असा अनुभव नव्हता कुठली गोष्ट कधी काय हे चांगली पोड कशी रोडलेली होती मैदानाचं सगळं नियोजन असते सरकार बऱ्यापैकी म्हणजे मॅडम सारखं मैदान सेवागिरी परमपूज्य सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद शंभर टक्के मिळाला म्हणावा लागेल राजाला आणि अर्जुनला अर्जुनचं आपलं दुसरं बोलाल जसं आपल्या करारात आपल्या नावावर कळतोय तसं राजाचं पहिलंच मैदान होत भविष्यात राजाकडनं मला खूप अपेक्षा त्या पुसेगावच्या बुलाला असो किंवा एक नंबरचा मान असो राजाखंडच अपेक्षित मला आता राजाची तर खरेदी झाली पण अजून काही नवीन आहे का कि एखादी वासरू घ्यायचं किंवा असं काय आहे का म्हणजे छोट्या मोठ्या खरेदी वळणार काय असेल ती पळणारीच वस्तू बघणार सध्या आपला जीव पण चांगला पळतोय नशिबान थोडं काय फ्रॅक्चर झालंय तर ट्रीटमेंट चालू आहे महिनाभर लागेल त्याला मैदानात यायला बघायचं अजून त्याचं भविष्य कसं आहे काय सुरुवात तर चांगली आहे त्याची चा। काय घडलेली नेमकं जीवाला जीवाला कधी ते पुढे जाऊन कुठं फ्रॅक्चर झालं आम्हाला समजलंच नाही असं मैदान पळून आला की पाय उचलून धरायचा मग सगळ्यांना वाटायचं शिरतशीर गुतले असेल मग तेवढं ट्रीटमेंट व्हायचं परत मैदान करायचं आम्हाला लवकर समजलंच नाही दोन तीन मैदान झाल्यानंतर चौथ्या मैदानाला त्याच्यात मला वाटतं माहितीत गट पडून आला तसा पाहिजे उचलून धरला बापू दादांचा माझ्या बंधू त्यांचा फोन आला सेमीला नाही त्याला घेऊन जाऊ आपण एक्स रे पहिला काढूया एक्स रे काढल्यावर कळाले की छोटस क्रॅक आहे म्हणून शेठजी ज्यावेळेस तुम्ही जॉबसाठी बाहेर असता आणि ज्यावेळेस मैदानात येता घरी येतात ज्या ज्यावेळेस तुम्ही तुमचा व्यवसाय पाहत असता सर्व गोष्टी पाहत असता तर त्यावेळेस बाहेर असता तुम्ही आणि ज्यावेळेस गावाकडे येतात इथे फार्म हाऊसवर येतात त्यावेळेस एक आ, मन फ्रेश होतं का थकवा सर्व काही निघून जातो का आणि पुन्हा एकदा काम करण्याची एक मनामध्ये जिद्द आवड आणि एक मंत्र भरारी निर्माण होती का तुमच्या मनामध्ये ब्रेक रिचार्ज करून कामाचे व्याप बाकी प्लस पॉईंट माझा फोन लागत बर आणि दिवसभर माझ्यात सकाळी गेले की तेव्हा दोन वाजेपर्यंत काम करून येणे फ्रेश राहते बॅटरी मग माइंड एकदम फ्रेश राहते झोप व्यवस्थित शंभर टक्के शेतीशी संलग्न कुठलंही काम करा तुम्ही हडप जावा दिवसभर बाहेर एवढी लोक भेटतात भेटतात पब्लिक लोक ताई असा कोणता किस्सा घडलाय का की तुम्ही बाहेर असाल म्हणजे बँगलोरला झालं हुबळीला झालं म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र झालं तर तिथं पण बैलगाडा प्रेमी झाले चाहते झाली त्यांनी म्हणजे असे मॅडम आम्ही तुम्हाला ओळखतो तुम्ही राजाच्या मालकींना किंवा जिवा झाला असं कोण झालाय का किस्सा असं कधी अच्छा वगैरे घेतलं ना कधी कधी हायवे लावून थांबलं का ते नंबर वगैरे गाडीचा बघून ते लक्षात ठेवतात बरोबर आणि येऊन बोलतात की काही गाडी असंच आहे तुमच्या शर्ती बघत असतो होत कधी कधी असं महाराष्ट्रात खूप ओळखते जाईल तिथं ओळखते अच्छा परवा बाळमान मला गेलो तिथं पण लोकांनी फोटो काढायला एक, एक बैलगाड्या क्षेत्राचं जर झालं तर सामाजिक दृष्टिकोन पाहता तो ती ओळख किती महत्वाची आहे की बाबा ते एक सामाजिक प्रभाव वेगळा पडतो त्याविषयी काय सांगाल म्हणजे स्वार्थ असतात त्यांचं काय स्वार्थ त्यांना आणि जेवण देणारे किंवा पैसे देणार त्या क्षेत्रात प्रेम असतं त्या क्षेत्रातली का कोणी खेळणार लोकांनी साजिकच असू देत हे असू देत किंवा राहुलबाई असू देत किंवा बक्कसोरचे मालक असू देत किंवा इतर कुणी पण बरफो बल असतात त्यांच्यावर फोटो काढायला नॉर्थ गोवा चला व्यक्ती असं कधी वाटत का की बाबा अशी कॉम्पिटिशन करावी म्हणजे सगळ्या गोष्टी झाल्याच ह्याच्यासोबत कॉम्पिटिशन करायची किंवा आपण जिंकलं पाहिजे असं कधी मनामध्ये भावना मी आजपर्यंत कधी माझी कुणाला हरवायसाठी खेळलीच नाही बर मी मला जिंकायसाठी खेळली कुणाला हरवायसाठी नाही पण माझं फिट डोक्यात एक गोष्ट बसल्या परवा माझ्या एक जणांनी पैरा मोडलाय मला ती गोष्ट खूप माझी वेदना नाही होती ती गोष्ट पण नाही मी एक तर खेळ असा खेळणारच की त्यांना हरवायसाठी खेळणार की असं नाही केलं पाहिजे ना तुम्ही तोंडावाल्यावर पैरं मोडायचं तर आमचं नंदी काय हलका बरं तुम्ही काय बघून आमच्या संघ केलता मग तुम्ही आमच्या नंदीत काय तर कुवेत बघूनच केली ना आणि परत अचानक तुम्ही पण एवढं ते पण नाव खूप टॉपलं आहे आणि त्यांनी पैरा मोडणं कितपत योग्य आहे त्यांनी जर मला रिक्वेस्ट केली असती की आ, तुन तुन दे दे। आ, ताई मला असं या पैऱ्यात पळायचं आपण परत पळू माझ्यासाठी तुम्ही एक कॉल माग घ्या ही गोष्ट वेगळी होती त्यांनी मला नाही थोड गुरमीत बोलले तर नाही मी एक खेळ त्यांना हरवायसाठी नक्कीच खेळणार कोणत्या मैदानाचा मैदान होणार आहे पण मागच्यासाठी गोष्टीस तारखेच्या मैदानाचा पैर आहे पाच मराठवाड्या केसरी पाच लाखाच्या मैदानात सात बाराला माझा सा पहिरा झाला आणि त्यांनी मला पुसेगाव पुसे मोडलाय ठीक आहे माझ्या नजरेत त्या माणसाची किंमत शून्य आहे ताई ह्या सर्व गोष्टी झाल्या पण एक म्हणतात ना की पॉझिटिव्ह मदत करणारे पण मेंबर आहेत सरकार ग्रुपचे मेंबर झाले त्यांच्याविषयी काय सांगाल भाऊ कायम असतो पुसेगावला पण होता तो बाहेरची माणसं आणि नेहमीच त्यांना वाटत त्यांची मित्रांनो या मेंबर्सला पाहिलंच असेल जे श्रीनाथ केसरीचं बक्षीस वितरण झालेलं मुंबईमध्ये मंत्रालय येते तर संपूर्ण स्टेज ज्या माणसाने हादरवलेलं असे हर्ष भाऊ आहेत हर्ष भाऊ नमस्ते, नमस्ते। काय भाषण खतरनाक झाले त्यावेळेस काय जे मित्र परिवार झाले त्यांच्या काही प्रतिक्रिया होते हर्ष भाऊ मुंबई पण गाजवलं म्हणणार खतरनाक झालं म्हणजे योग आला ताईन मुळ आजपर्यंत हर्षद गवळे कोणाला माहित होता आलं इथले खानापूर बलवडे आज मुंबई गाजवून आलो कोणा शक्य झालं ताई आहेत दाजी आहेत आभी मला मित्रमंडळ म्हणतात खूप मोठं काम केलं गावचे माणसं पण म्हणतात बाबा एवढं मोठं डेरिंग अजून आमचं पण नाही जे तू करून आल तो टेज होता जे मी गेलो आहे ते होता आणि एक प्रकारे पुसेगावचा काय थरार होता कारण सर्व संपूर्ण अखंड महाराष्ट्राचं लक्ष ज्या मैदानाकडे असते आणि त्या मैदानामध्ये टॉप बारा जोड्या होत्या त्या जोड्यांमध्ये एक जोडी माहेर एक माहेरची माणसं म्हटली मॅडम तसं म्हणजे एक घरातली जोडी होती त्याविषयी काय सांगशील प्रथम तर म्हणजे पहिल्यांदा आहे का नाही आम्ही आधी पण मैदानात जायचो पुसेगावला पण गेलोय म्हणजे ताई या क्षेत्रात नव्हते तवा परत पेडगावला पण गेलोय मग त्या टायमाला कसं असायचं कि मोठे बैलगाड मार बकासूर मथूरच्या मागे एवढी गर्दी असायची क्रेज आणि ताईंना आम्ही मला वाटतं चोरड्याच्या मैदानात आपण पत्रिका वाटा गेलो आपल्या ह्याच्या निमसोडीच्या मैदानामध्ये तेव्हा आम्ही पाच सहा जण होतो आपण दाय वगैरे माणसं आमची मागे नव्हती पण मैदानात मी असं मागं करून बघायचो एवढं स्कोप आला मी माग बघायचो लावलंच गर्दी आमच्या मागे आहे म्हणजे वाटायचं बाबा त्यांच्या मागची गर्दी आमच्या आमच्या माग पण आहे काही ज्यावेळेस असे चाहते निर्माण होतात सर्व गोष्टी आणि हा आणि तुम्ही मागायच कसं म्हणला ताईंना बाहेर गावात गेल्यावर बळखते का मी तुमचे फॅन आहे बर ताईंसोबत आम्हाला माणसं बाहेर गेलं म्हणते तुम्ही संघ दिसता आम्हाला ओळख करून द्या आता परवादिवशी मला पहिल्याचा फोन आलाय की तुमचं ताईंच लिजवत आहे ते नाही म्हणलं नंबर घे तुझं तू बोल मला काही मजा आण ताईंमुळे माझं पण नाव खूप झालंय मला बाहेर माणसं ओळखतात की बाबा तुम्ही ताई संघ असता असं डिक्लेअर करूत का ऑफिशियल हजबाऊ कडे पैरा करून भेटत नाही तसं काय नाही आहे मला अनुभव बोलायचं त्यातला ताई आहे ते त्यांच्या डोक्याने खेळतात म्हणून ते आज नाहीत बरोबर ताई ज्यावेळेस सर्व आ, जसं आरेश भाऊ म्हणाल तसं गर्दी निर्माण होते म्हणजे पुसेगाव सारखं मोठं मैदान झालं किंवा मोठं मैदान असेल त्यावेळेस चाहते आपण त्यांना बोलवलेलं नसते काय नसतं पण त्या सर्वांचं एक, नंदी विशे विशे एक प्रेम असते त्या नंदीविषयी आणि सर्व बैलगाडा मालकाविषयी त्याविषयी काय सांगेल ऍक्च्युली त्यांचं प्रेम बैलगाडा क्षेत्रावर हो आहे आपल्या बैलांच्यावर हो आहेत म्हणून ते आपल्या बरोबर आहेत हेच मी म्हणेन आणि सध्या राजा अर्जुन पळते चांगले म्हणून त्यांचे चाहते जास्त तयार झालेत आनंद या गोष्टीचा त्या चाहत्यांनी तसंच माझ्या नंदीवर प्रेम करत राहावं आशीर्वाद देत राहावे अस माझ नंदी कधी त्यांना नाराज करणार नाहीत जे तुमचे रोल मॉडेल म्हणजे शेडजी कायम बॅकबोन आहे तुमचा त्याविषयी काय सांगाल ते आहेत म्हणून सगळं आहे <laughs> ते एक <laughs> बैलघाटी क्षेत्रामध्ये उर्मिला ताई अजून एक बनतील पण मालिक दाजी बनणार नाही खरं आहे ते खरं आहे दाजे आहेत मुलाच ताई ऋषी भाऊ काय आहे माहिती पण काय पुसे गावचा काय आनंद होत आता पब्लिक काय काय आम्हाला कि येऊन द्या फोटो काढून द्या की लाभ नाही नाराज नाही पण एक वेळ असते कि समोरचा वेळ येतात असतो आपण वेळ कारण सकाळी अकरा वाजल्या बसन तिथे आठ वाजेपर्यंत फोटो चालू काय नाराज झालं बरोबर बर ताई तुमच्याकडे तुम्ही माहिती अशी कोणती इच्छा आहे का मनामध्ये कि बाबा या सोबत आपल्याला पळायचे किंवा राजा पळला पाहिजे किंवा अर्जुन पळला पाहिजे सध्या कुठली नाही इच्छा राहिली पण गोटच्या सर्जने अर्जुन किंवा गाडी पळवायची इच्छा आहे पण आता कसं अर्जुनचा करारच सांगितले की नाही म्हणून पण ती एक राहिली इच्छा पूर्ण बघूया काय होते पण नाही आता सगळ्या नंदीच्या पळाले राजाने बकासूर लवकरच पळतील की राजा डावीनं जो चालू केला की एकदम मैदान झालं तिसऱ्या मैदानात बकासूर संग पळलेला दिसेल मला लय मेसेज येतात इन्स्टाला कि राजाची आणि बकासूरची गाडी ताई पळवा पण सध्या डावीनं टाकत नाही आपण राजाला राजाला डावीनं टाकायला चालू केला की लवकरच बकासूर संग पळेल चालेल धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि शेठजी आज एक मला वाटतं एक आनंदाचा क्षण आहे की संपूर्ण सांगली भागामध्ये आज तुमचं राजा मोहन अर्जुन मोहन आणि जी आदत वासरांनी प्रथम क्रमांक केला पुसेगावचा त्यांनी वडकीचं मैदान पण गाजवलेलं त्या आदत वासरांविषयी काय प्रतिक्रिया येतात आदतवासरा त्यांची सुरुवात झाली वडक हिंदकिसकी मैदानात दोन नंबर केला आणि सगळ्यात सरप्राईज दिला त्यांनी पुसेला खूप छान गाडी पळाली आपल्या बाजूपासून लक्षासाठी पण आणि सचिन साठी पण पुढील वाट सर्विस खूप खूप शुभेच्छा दिली आजच मला वलकड छाच्या दादा कडे दादा मी थोड्या वेळात खूप चांगली गाडी पळाली आणि बच्चे आहेत आणि विशेष म्हणजे प्रत्येक वर्षी नवीन कोणती तरी जोडी उदयास ती कारण मागच्या वर्षी पण सरदार आणि रोमन प्रथम क्रमांक केलेला या जोडीनं पण म्हणजे वरखीच मैदान गाजवलं त्यांनी तोच पहिला ठेवला आणि पुन्हा एकदा एक नंबर केला चिली पिली होती त्याने ओपन ला मारलं ही लय मोठ भारी चांगलं वाटलं म्हणजे सरकार गेल्या वर्षी पाळा घेते पण नवीन नंदी उजेडात आले ती कशी मोठी तर होती ही खूप भारती बच्चे त्याचं त्याने ओपन गाजवायचं म्हणलं एक चमत्कार घडला हजारो चाहते तुमचे पण निर्माण झालेत म्हणावं लागेल नंदी सोबत एक वेगळा फॅनदेश तुमचा विठ्ठल रुक्माईची जोडी ज्याला म्हणतात त्या जोडीचा पण एक वेगळा फॅनदेश निर्माण झालाय म्हणावं लागेल धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच असंच तुमचं उत्तर, उत्तर तुम्ही गुलालात राहू हीच ईश्वर ज्यांनी प्रार्थना करतो धन्य